सरपंच मंगेश साबळे यांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवत मंगेश साबळे विचार मंचाचे बाबाराव ढोणे पाटील यांनी मुख्यमंत्री सहायता निधीत स्वरूपात 1 रुपया अर्पण केला आहे. त्यांनी सांगितले की हा केवळ 1 रुपया नसून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि गोरगरीब जनतेच्या वेदनांसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर त्यांनी शासनाला विनंती केली आहे की सध्या उपोषणाला बसलेले सरपंच मंगेश साबळे यांच्या मागण्या तातडीनं मान्य करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
आज आमचे नेते मंगेशभाऊ साबळे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. प्रशासन कुठल्याही प्रकारे हे आमच्याकडे दखल देत नाही आणि एका उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना सर्वांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. म्हणून सरकार आम्हाला तर काही देऊ शकत नाही. आम्ही आज मंगेश साबळे युवा मंचाच्या वतीनं आज मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आज आम्ही 1 रुपयाचा निधी जमा करून या प्रशासनाची, जशी शेतकऱ्याची प्रशासनानं थट्टा केली तशी आम्ही या प्रशासनाची थट्टा केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला, मंगेश साबळेच्या माध्यमातून या सरकारला या सगळ्या गोष्टी जड जाणार आहेत. एवढंच या तहसीलदारांना निवेदन देऊन मी कळवतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.